करता आकाश त्याला अवकाश आकाश शब्द चित्त नावाचा शब्द पाहायचा विठला विठ्ठल हे मानवी जीवन जगत असताना माणसाला तीन प्रकारचा देह पडतो तीन एक आहे स्थूल देह दुसरा दुसरा आहे सूक्ष्म देय आणि तिसरा आहे कारण देय म्हणजे काय हे जे मी उभा तुम्ही जे बसले दिसते त्याला स्थूल देह म्हणतात स्थूल देह कारण देय म्हणजे काय कारण देय म्हणजे असणार आज्ञान आज्ञान कधीच माणसाला दिसत नाही आहे कारण देह आणि तिसरा आहे सूक्ष्म देय त्याचा विचार आपल्याला करायचा आता वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी वेगवेगळी मतं मांडली पण संप्रदाय सुक्ष्मतेचा विचार करत असताना एकोणीस तत्वाचा सांगतो आता एकोणीस तत्वत नाही तर थोडक्यात सांगतो बघा मोजा एकोणीस तत्व कोणते पंच ज्ञानेंद्रिय पंच कर्मेंद्रिय आणि पंच प्राण पाना पंधरा पंधरा मन बुद्ध चित्ता अहंकार पंधरा चार एकोणीस तत्वाचा पायाचा त्याच्यामध्ये आपल्याला पंचभ्राणाचा विचार करायचा नाही पंच ज्ञानेंद्रियाचा विचार करायचा नाही पंच प्राणाचा विचार करायचा नाही मनाचा विचार करायचा नाही बुद्धीचा करायचा नाही अहंकाराचा करायचा नाही चित्ताचा करायचा विठवाला विठोला पण चित्त कोणाच्या ठिकाणी आहे जीवाच्या ठिकाणी आहे जीव कडून येतो गर्भाशयातून म्हणा ज्या खाणी आहे त्या खाणीतून येतो चित्त ही प्रस्तावना मांडण्याची आधी आपल्याला जीवाची संकल्पना दोन मिनिटात मांडता येते बघा हे मनुष्य देह निर्माण होण्यासाठी किंवा जन्माला येण्यासाठी तीन कारण आहेत तीन कोणते सोप काय एक माणसाचं कर्मशिल्लक आहे दुसरं माणसाचं पाप शिल्लक आहे आणि तिसर माणसाची वासना शिल्लक आहे विठवला चिंतन आपल्याला भरपूर सांगितलं पण थोड्याशा वेळामध्ये सांगतो बघा कर्मशिल्लक आहे म्हणून आपण जन्माला आलो केले कर्म झाले त्याची भोग Oh, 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 असं प्रमाण द्यावं लागतं अगोनव प्रामाणिक माणसं प्रामाणिक माणसाला काय लागते प्रमाण मी नेहमी सांगत असतो कर्माची भाषा तशी आहे आणखी सोप्या भाषेत सांगतो त्याला लवकर सांगतो पाठकरा प्रत्येक शब्दाला च लावायचा आता के प्रमाणाला केलेच कर्मच भोगाच आलेच केलेलं कर्मच माणसाच्या भोगाला आलंच शेजाऱ्यानं केलेलं आलं केले नाही आपण केलेलं नाही मग या कर्माच्या मागे काहीतरी शिल्लक आहे काय एक पापही शिल्लक आहे बर पाप म्हणाल तुम्ही जन्माला आल्यावर पाप करतात नाही नाही पूर्वजन्मी पाप केले बहु हो विस्तार बस एवढच घ्यायच केले पण कवा पूर्वजन्मी म्हणजे आधीच्या जन्मात केले तेच जन्मात हे दुसरं कारण झालं तिसर जन्म घेणे नाही तीन कारण काय शिल्लक आहे कर्म शिल्लक आहे दुसरं वासना शिल्लक आहे तिसरं पाप शिलगाय तिला विस्तार भरपूर होता पण आपल्या अल्पशी वेळा असल्यामुळे थोडा मांडला बघा तीन गोष्टी झाल्या कर्म झालं पाप झालं वासना झाल्या तीन झाल्या पण या जीवनात आल्याच्या नंतर आपण चित्ताकड कर झालं झालो आपण चित्ता कर जायनं झालो आपण वेगळ्याच गोष्टीकडे चाललो आपण वेगळ्याच आधी बघा आता तीन गोष्टी सांगितल्या काय कर्म वासना पाप आणखीन तीन गोष्टी सांगतो जे की आपल्या या जीवन प्रवाहामध्ये तीन प्रवाह म्हणजे तीन रस्त्यातून आपला प्रवास असतो कोणत्या तीन एक आहे बाल्यावस्था एक आहे तारुण्य अवस्था आणि तिसरी आहे वृद्धावस्था हे झालं जरा समसृ लेवरून गेलो ना याच्या आणखीन खालू सांग मुला बालपण तरुणपण मातारपण बालपण झाल्यावर तरुणपण येते तरुणपण झाल्यावर मातारपण येते मातारपण झाल्यावर काय जिथ नाही आलं तर येते जळ तर नाही तर सर्पण तिन्ही गोष्टीच्या अमूल्य वेळामध्ये आपण जागे नावा तिन्ही गोष्टीमध्ये बघा बघा जी अवस्था आहे दोन जर मुलं एका घरात असतील आता नवरात्राच्या जत्रा झाल्या जत्रा चालूच राहत का तर और त्या सत्रामध्ये गेल्याच्या नंतर एकाच भावाला खेळणं एका भावाला घेतलं नाही घरी आल्यावर त्या लहानानं जर खेळणं घेतलं असेल तर ते मोठ्याच्या त्याला जाऊ देत नाही पण मोठ्यानं जर घेतलं असेल तर ते लहानाच्या वाट्याला जाऊ देत नाही हे झालं बालपणातलं अज्ञान तारुण्यातलं सांगू का दादा एका गावामध्ये ते पोरगं राहत असे बरेच पोर आहात एक राहत आणि त्याचा मामा त्याच गावात राहतो आणि राहत असताना एका पडली पडल्याच्या नंतर त्या मामानं त्या भाष्याला विचारलं अरे काय लग्न लग्नाचा विचार की नाही का त्या सोपान महाराजांनी गावगाव भेंटू ते मी नाही हाय म्हणजे अरे हाय म्हणजे असच कावर का आहे सांग ना सोशल मीडियावर हाय कावर आहे सांग तरी ते म्हणाला तस नाही गावात सांगतो ठाकरे सांग कोणाच्या काय नाही कोणाची बोरगी पसंत केली म्हणला मामा तुमचीच ते म्हणला मी तुला बोरगी देणार नाही ते म्हणला कशी देणार नाही करणार तर तुमचीच करणारी मिळ ग्रामपंचायतीची मामा ज्या वाडात होता भाषा नाही त्याच वाडात फॉर्म भरला ते म्हणला अरे तुम्ही बहिणीचं बोरगास असं का करायला का मत काय उभारा तू जाऊ दे ना मग मला येऊ दे अधिकार सगळ्याला म्हणला सगळा जे येते अधिकार तू काय ना प्रमाण अशी पाठ केली बापू आता दादा म्हणला आमचा आता पंचपकान होते ना तू का ऐशा लाभा चुकला तू वाया गेला म्हणजे असा तो मनुष्य जन्म वायाला गेला वायाला ते म्हणला सगळा शेती आहे अधिकार सगळ्याला अधिकार आहे म्हणला उभं आहे ते म्हणाला अरे फॉर्म वापस घे फॉर्म वापस घेत नाही फक्त एका कारणावर घेतो असाल तर फॉर्म वापस घेतो आता इथं जर कोणी असं तर तसं करून पाहता सगळं सांगायचं काय घेतलं का म्हणजे तारुण्य व्यवस्था आहे ती वेगळ्या मार्गाला चालली बाल्यवस्था तर आज्ञान आहे मातारपणातले लोक काय ना चांगले नाहीत याच्यापेक्षा एकदा भजन करावं पुण्याला कीर्तन होत एकदा जाऊ लागलो होतो पुण्याला गावात एक मथार ते सोपान महाराज येऊ द्या ना म्हणला कीर्तनाला आरम सासरवाडीला तो आहे म्हणून कीर्तनाला कस काय नाही आता येव वाटायचं म्हणला संसार काय गोड लाग ना म्हणला का कस काय नाही लागेल म्हणला ना असंच बरोबर चला म्हणजे आता काय आपल्या नेलं नेल्याच्या नंतर पुण्यामध्ये आता काही चांगले बिल आता आप आपलं जास्त माहिती आपण केली लिप्टनं खाली मग ते म्हातारा जसं गाडीच्या बाहेर उधरलं उतरल्याच्या नंतर त्यानं पाहिलं मी हो तिने वाचत बसलो होतो रोपाची वळ आपल्या काकड्याची वळ भुपाळ्या योग्य दुर्लभ काय असं करून विनवणी सगळ्या आपल्या भुपाळ्या वाचत बसलो जीव का वाचणार आहे का आलं सच पाहाय इकडं तिकडं पाहता पाहता दोन माथाऱ्या होत्या माथाऱ्या दोन म्हाताऱ्या होत्या ते दोन म्हात कोणून आल्या सकाळी व्यायाम लागत की नाही वायाम आल्या होत्या जाऊ लागल्या होते जाता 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 गेल्या त्या लिप्ट्यामध्ये ते गेल्यावर खाली लिफ्ट आली त्याच्यातून दोन पोरी बाहेर आले त्या मथाऱ्या न पाहि त्या मथाऱ्याला वाटलं इथं अशी काहीतरी जादू आहे म्हातारी घातली का तर मीच बाहेर येते महाराज पाहिले महाराज पाहिले महाराज पाहिले अरे नाही ते बा म्हणला पुन्हा किती प्रकाशित झालं म्हणला अहो म्हातारी टाकली तर मीच बाहेर येत म्हणला म्हणून याच्यात काय आहे हा तुम्ही हे मला घरून यायच्या आधी सांगायला म्हणला कस काय अहो मयाथारी आणली असती ना म्हणला बालपणात आज ज्ञान आहे विषयाची येत आहे आणि या माथारपणा झाल्यावर लोक इकडे ये झालं म्हणून सकाळी आपल्या जातमासा काकड्यात काय सांगतात कुठे जागी आता स्मरण करा ठेवा भगावी सगळं केल्यावर काय नाही अनंत जन्माच्या अनंत जन्माच्या व्यथा सुद्धा मग या जीवनामध्ये आल्याच्या नंतर बालपणामध्ये नाही तरुणपणामध्ये नाही कशामध्येच नाही आपले सगळं असंच चाललं जाग नाही आहे चित्त ठिकाण्यावर नाहीये आणि परमार्थ करताना चित्तच लागतं